Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन चंद्रभान घुले वय 26 वर्ष राहणार टाकळी तालुका केज आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे वय 23 वर्ष राहणार टाकळी तालुका केज या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने पुण्यातून तर सिद्धार्थ सोनवणे याला कल्याणमधून अटक केल्यानंतर तिघांनाही केज न्यायालयाने आज दुपारी 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयामध्ये सरकार पक्षातर्फे वकिलांनी या प्रकरणाची बाजू मांडली. युक्तिवादानंतर न्यायालयाने सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे या तिघांनाही 14 दिवसांची म्हणजेच 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तब्बल 50 मिनिटांपेक्षा अधिक सुनावणी सुरू होती. दोनही बाजूच्या वकिलांकडून युक्तिवाद झाला. बीडमध्ये संघटित गुन्हेगारी वाढली आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का लावण्याची तयारी सीआयडीकडून केली जात असल्याचं सरकारी यांनी न्यायालयासमोर सांगितले. दरम्यान न्यायालयातून बाहेर आल्यानंतर आरोपींचे वकील काय म्हणाले पाहूयात. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत 6 मुख्य आरोपींसह अन्य दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी यापूर्वी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना अटक केली आहे. त्यानंतर आज पहाटे पुण्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित पोलिसांनी डॉक्टर वायबसे आणि सिद्धार्थ सोनवणे या दोघांनाही अटक केली आहे. Citizen live अपडेटसाठी शेख अर्शद, केज.
अरे खाली खाली जरा बोम, खाली जरा.
दिलेला आहे आणि त्यांना आरोपीकडून फरार आरोपीबद्दलची काही माहिती द्यायची. त्यानंतर यामध्ये जे काही पुरावे आढळून आलेले आहेत त्याच्याबद्दल बाकीचे आरोपी आहेत त्यांना एकमेकांच्या समोर बसून त्यांना एकमेकांना प्रश्न विचारून त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करायचं.
आपलं वेपन वगैरे कुठे अजून दिसत नाही सगळ्या प्रकरणामध्ये.
वेपन त्यांनी कुठलं वेपन नेमकं वापरलं याच्याबद्दल काही त्या PCR यादीमध्ये नमूद केलं आणि जर ते वेपन वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा PCR घेण्याचा काही अधिकार पोहोचत नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ही घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेला आहे ते हत्यार कोणकोणते असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यार आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक.
पण तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होतात लोकांचे.
अकोला त्यांची त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या.
मकोकाला तरतूद केली निष्पन्न होईल.
बरं, एक महत्वाचं, आज म्हणजे जो बाहेर कारण कायम इतके दिवस उल्लेख आला, तसाच कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला. शब्दाचं नाव आहे आका. तुम्ही थोडं सांगाल का काय झालं म्हणजे?
म्हणजे आता फॉलोइंग करताय तुम्ही, त्याच्यात आरोपी आहेत का?
नाही, आम्ही काही आका वगैरे असा काही आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की विष्णू चाटे यांना जवळपास 20 दिवस झाले अटक करून.
आरोपी आहेत त्याच्यात? आहेत ना? नाही आहेत ना म्हणलं.
मग विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा म्हणजे जो किडनॅपिंग 140चा जो गुन्हा आहे BNSS तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
एकदा एकदा नाही नाही, तिकडे नाही गेलाय. एकदा ओव्हरटेक करून बघा आरोपी आहेत का. हां.
त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट.
पण तुम्ही आका हा शब्द तिथे वापरला म्हणजे सुनावणीच्या दरम्यान, तो
नाही ना, इथून तिथून नाही, मात्र
नाही, त्यांनी सिंडिकेट
कुणासाठी होता?
तुम्ही मधून बघितले का त्याच्यात आरोपी होते?
हा शब्द वापरला. तर सिंडिकेट हे त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना. सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला.
अच्छा. हो, एकदा एकदा ओव्हरटेक करून बघा.
त्याच्यामुळं तो कोण, यांचा लीडर कोण असं
नाही, पीपीने आणखी एक म्हटलंय की looks like criminals have enjoyed the crime.
हा, ते आनंद, ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करत होते.
म्हणजे त्यांची पार्श्वभूमी पाहता, नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले या सगळ्यामध्ये त्याचा सिरियसनेस घालून बसले गुन्हेगार.
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काय दिसतंय असं काही मला वाटत नाही.
बरं, एक हिंदी में बस बोल दीजिए कि एग्जैक्टली कोर्ट रूम में क्या हुआ. Come come come,
Hindi Hindi Hindi.
Hindi में आज बोल दीजिए कि एग्जैक्टली क्या हुआ आज कोर्ट रूम में.
पुलिस वालों ने, तपास अधिकारी है, उन्होंने 15 दिन की पुलिस हिरासत मांगी थी.
हा ना, बीडला निघाले ना
इसमें 18 तारीख तक उनको पुलिस हिरासत
जोंग्यामध्ये? जोंग्यामधून ना
एक बात इसमें सबसे बड़ी सामने आई कि बार बार यही कहा जा रहा है कि क्रिमिनल्स जो है they were working as a syndicate, ऐसा दिख रहा है कि वो साथ में थे, क्रिमिनल कॉन्स्पिरेसी है, 120 बी का भी जिक्र हुआ इसमें.
मोठ्या. बर, ठीक आहे. नाही नाही, ते भोंगा जो गेला उजव्या हाताला तुमच्या रोडला, निकमी रोडला, तेच का मग?
120 तो इसमें शुरू से ही लगा हुआ है. सप्लीमेंट्री स्टेटमेंट के जो गवाह है उनको सप्लीमेंट्री स्टेटमेंट रिकॉर्ड करके उसमें 120 जो कॉन्स्पिरेसी है, वो conspiracy.
Ji, so thank you Tidke ji.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.